श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, महाशिवरात्री वार रविवार 15 फेब्रुवारी या दिवशी आलेली आहे. मग या दिवशी शिवतत्व जे काही असतात ना ते सहस्त्रपटीने जागृत असतात आणि याच शिवतत्वाचा आपल्याला लाभ करून घ्यायचा आहे. मंदिरातून एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. मग आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच तर आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता महाशिवरात्रीचा आपण व्रत करतो, तसेच सेवा सुद्धा करतो. भोलेनाथांच्या आवडीच्या उच्च कोटीची सेवा, रुद्राभिषेक, रुद्राध्याय पठण करणं, पारायण, तसेच बघा जे काही समजा शिवाष्टोत्तर नामावली आहे ते सुद्धा आपण पठण करतो. होईल तेवढे स्तोत्र मंत्र आपण सेवा करतो. मग आता शिवलिंगावरती जल अर्पण केलं तरी सुद्धा आपल्याला याचं अनेक पटीनं फळ मिळतं, कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी जी काही सेवा होईल ती सेवा आपल्याला करायची आहे. तसेच या सेवेला आपल्याला उपायांची सुद्धा जोड द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला अधिक पटीत फळ मिळेल, याचा आपल्याला लाभ होईल, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील. म्हणूनच भगवान शिव व माता पार्वती यांच्या कृपा आशीर्वादाने अत्यंत शुभ फलदायी तसेच फळ मिळेल असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, 100% प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचंय, महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या पावन आणि शुभ काळामध्ये ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपल्या घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा, आपल्याला देखील आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला गंगाजल, काळे तीळ टाकायचे आहेत आणि स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील दररोजची देवपूजा सुद्धा आपल्याला आवरून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील शिवलिंगाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला होईल तसं पंचामृताने अभिषेक करा. शिवलिंगावरती तुम्ही भस्म, विभूती, बेलाची पानं, पांढरी फुलं, म्हणजे ज्या वस्तू तुम्हाला उपलब्ध होतील त्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. तसेच धूप दीप लावून आरती करून घ्यायची आहे. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये शिवपूजन करण्यासाठी अवश्य जायचं असतं बघा. आणि आपल्याला मंदिरात जाताना त्यामध्ये काही वस्तूसुद्धा आवर्जून घेऊन जायच्या आहेत. एक ताटच करायचं आहे बघा, त्यामध्ये फुलं, तसेच बेल, जल, पंचामृत, नैवेद्यासाठी फळं किंवा दही साखर, दूध साखर, मग आपण जे अर्पण करायचे ते समजा मूग, जवस, तीळ या वस्तूसुद्धा घेऊन जायच्या आहेत.
मग महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला मंदिरात गेल्यानंतर उत्तरेकडेच तोंड करून बसायचं आहे. मग महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला अगोदर जल अर्पण करून घ्यायचं आहे. पण जल अर्पण करून घ्यायच्या अगोदर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा नेताना मातीची पंती अवश्य घेऊन जायची आहे आणि मातीच्या पंतीमध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. जल अर्पण करताना कधीही घाई करू नका आणि हळूहळू जल अर्पण करायचं आहे. महादेवांना भोळे सांब सदाशिव सुद्धा म्हटलेलं आहे. छोट्याशा पूजेने सुद्धा लवकर प्रसन्न होतात. अगदी शिवपुराणामध्ये उल्लेख केलेला आहे. तुम्ही काहीच केलं नाही तरी चालेल, अगदी एक तांब्या भरून पाणी अर्पण केलं तरी सुद्धा भोलेनाथ प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा करून झाल्यानंतर ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं समजा शिवमंदिरातील समजा आपण जे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी उचलून आणायचं आहे. बघा, जरी म्हणजे तुमच्याकडे समजा घरी आपल्याकडे नसेल किंवा मंदिरात कोणी अर्पण केलेलं नसेल तर हे जिथे कुठे फुलं विकणारे असतात ना त्यांच्याकडे हे सहज मिळून जातं बघा. मग आपण विकत घ्यायचंय आणि आपणच अर्पण करायचं आहे बघा, आणि तेच आपल्याला घरी आणायचं आहे. कारण की शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ जे आपल्याला महादेवांना खूप प्रिय आहे ते अर्पण करत असताना आपल्याला काही नियम जे आहेत शिवपुराणामध्ये सांगितलेले ते आपण बघूयात. म्हणजे हे तर कारण की महादेवांनी जेव्हा विषप्राशन केलं होतं त्या विषाच्या प्रभावाने महादेवाचा कंठ देखील सुकून गेला होता आणि जेव्हा खूप महादेवांना त्रास होता तेव्हा त्यांना हे धोत्र्याचं फळ खाऊ घातलं होतं. त्यावेळी जेव्हा त्यांनी हे धोत्र्याचं फळ खाल्ल्यामुळे कुठेतरी तो विष पिल्याचा त्रास त्यांचा कमी झाला होता आणि म्हणूनच धोत्र्याचं फळ जे आहे तर ते विष मावळणारं, संकटनाश करणारं, दुःख दूर करणारं. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. धोत्र्याचं फळ उचलून आपल्या घरी आणायचं आहे. कोणी अर्पण केलेलं असेल तर ते नका, तुम्ही स्वतः विकत घ्या, अर्पण करा आणि तेच आपण जे अर्पण केलेलं आहे तेच आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. किंवा मग तुम्हाला समजा आता आपल्याला विकतच मिळालं नाही आपल्याला अर्पण करू शकायला, मग काय करा, जे कोणी अर्पण केलेलं असेल ते पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करा, जेणेकरून. आणि तुम्हाला जर खूपच वाटत असेल की समजा आपल्याला मिळालं नाही तर ते आपण कोणाचं तरी घेतलंय म्हणून शिव मंदिरातलंच, तर तुम्ही अगदी 1 रुपये 2 रुपये तिथेच मंदिरात ठेवून द्या की थोडक्यात आपण ते विकत घेतलंय. मग आता हे फळ घरी आणल्यानंतर आपल्याला एका पिवळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. हे आपण आणलं ना धोत्र्याचं पवित्र फळ कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. आता तो कपडा जिथे तुम्ही तुमच्या घरातील पैसा, महत्त्वाच्या वस्तू ठेवतात तर पवित्र ठिकाणी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आपण जर हा उपाय केला ना तर आपल्या जीवनातील मग आर्थिक अडचणी असू द्या, घरातील दोष असू द्या, कुटुंबातील मतभेद, सततचं आजारपण यासारख्या समस्यासुद्धा दूर होतात. अगदी लवकरच होणार नाहीत, पण हळूहळू तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील, घरात पैशांचा ओघ वाढेल, घर धनधान्य संपत्तीने भरून जाईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाची आणि खूप खूप म्हणजे अवघड असा कोणताच व्हिडिओ म्हणजे उपाय नाही, अगदी सहज शक्य होईल असा हा उपाय आहे. जरी तुम्हाला विकत मिळालं नाही तर मंदिरातलं घ्या, धुवून अर्पण करा आणि तिथेच एक 4-5 रुपये मंदिरात ठेवून द्या. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.